नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. तर सॅटरडे म्हणजे शनिवारपासून आपल्या शाळांना सुरुवात झालेली आहे आणि आज हाफ डे असल्याकारणाने आज छोटासा डब्बा होता, त्यामुळे आज मी माझ्या मुलीसाठी बनवलेले आहेत बीटरूट cutlet. तर म्हटलं की तुमच्यासोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करावी आणि आम्हीसुद्धा नाश्त्याला ही जे cutlet बनवलेले तेच खाल्ले. तर मी काय केलं आहे, एक वाटी जे नॉर्मली आपले जे पोहे आहेत हे पोहे छान भिजवायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे आणि थोडेसे भिजत बाजूला ठेवून द्यायचे. तोपर्यंत आपल्याला पुढची तयारी करायची आहे. तर पुढच्या तयारीमध्ये आधी आपण काय करायचं आहे, एक छोटीशी फोडणी द्यायची आहे. तर त्यामध्ये 2 चमचे आपण पॅनमध्ये तेल घालून घेतलं आहे. त्यामध्ये आता आपण घालायचे आहेत कढीपत्त्याची पानं, एक 7-8 कढीपत्त्याची पानं घालायची. थोडंसं बीट आपल्याला परतवून घ्यायचं आहे इथे, म्हणजे त्याची जी चव आहे ती खूप सुंदर लागते. जर कच्चं बीट घातलं ना तर ती मजा येत नाही आपल्याला cutlet खाण्यासाठी. तर आता आपण इथे कढीपत्ता छान तडतडला आहे आणि आता आपण इथे आलं आणि लसूण थोडंसं जाडसर असं कुटून घेतलेलं आहे, ते घातलेलं आहे. म्हणजे आलं लसणाचा सुद्धा कच्चेपणा इथे दूर होतो. नंतर आपण काय करणार आहे, इथे एक मोठा कांदा छान मस्त बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा आपण इथे घालायचा आहे. नॉर्मली काय करतात की कटलेटमध्ये कच्चा कांदा घालतात, पण कच्च्या कांद्यापेक्षा आपण जर थोडासा परतलेला कांदा घातला ना तर त्याची चव खूप वेगळी लागते. तुम्ही अशा पद्धतीने नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता कांदा थोडासा परतला आहे. आता आपण इथे 2 बीट छान किसून घेतलेले आहेत आणि हे किसलेले बीट आपण इथे घालून घ्यायचे आहेत. आपण कच्चा बीट खाल्लेलाची चव आणि नॉर्मली थोडासा शिजवलेल्याची चव खूप वेगळी लागते, त्यामुळे आपण हे सगळं साहित्य थोडंसं शिजवून घेणार आहे. खूप छान टेस्ट लागते आणि अगदी मुलांना कळतसुद्धा नाही का हे बीटाचे cutlet आहेत, इतके सुंदर cutlet होतात. आता आपण इथे थोडेसे मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये मी इथे अर्धा चमचा हळद घातलेली आहे. नंतर अर्धा चमचा मी इथे चाट मसाला घातलेला आहे. चाट मसाला नक्कीच घाला. 1 चमचा आपण इथे घातलेला आहे लाल तिखट, तर हे काश्मीरी लाल तिखट आहे, अजिबात तिखट नाही आहे. नंतर आपण घातलेला आहे धणे पावडर, थोडासा गरम मसाला. गरम मसाला नक्की घाला, गरम मसाला अजिबात स्किप करायचा नाही. खूप छान टेस्ट येते, आपल्या जे cutlet बनणार आहेत त्याला खूप छान टेस्ट येते. आणि मस्त छान असं हे परतवून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं आपण इथे मीठसुद्धा घालून घ्यायचं, म्हणजे जे बीट आहेत त्याला पाणी सुटेल आणि जे बीट आहे ते पटकन शिजेल. जास्त शिजवायचं नाही आहे, अगदी 50% आपल्याला इथे बीट शिजवून घ्यायचं आहे. आता आपण इथे मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे आणि मस्त असं परतवून घ्यायचं आहे. खूप छान आणि टेस्टी असे हे cutlet तयार होतात. तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल.
आता हे छान परतून झालंय, ते थंड करून घेऊया. आपण जे बीट आपण परतवून घेतलंय ते थोडंसं थंड करून घेऊया. तोपर्यंत हे जे आपले मटार आहेत हे थोडेसे आपण क्रश करून घ्यायचे आहेत. हे थोडेसे मी पाण्यामधनं उकळवून घेतलेत म्हणजे त्याचा कच्चेपणा दूर होईल. आणि खूप अगदी बारीक पेस्ट नाही करायचे, जाडसरच ठेवायचे. आता आपलं साहित्य जे आहे ते थंड होतंय तोपर्यंत आपण इथे मोठ्या 3 बटाटे घेतलेले आहेत मी, मोठ्या आकाराचे 3 बटाटे हे छान मस्त किसणीवर किसून घ्यायचेत. आणि हा बटाटा जो शिजवताना आहे ना असं पाणीदार नाही पाहिजे, तर 90% आपल्याला बटाटा शिजवून घ्यायचा आहे. अगदी खूप जास्त शिजलेला बटाटा असेल ना तर आपले cutlet छान मिळून येत नाही. आता आपण जे क्रश करून ठेवलेले मटार आहेत ते सुद्धा या बटाट्यामध्ये घालून घ्यायचे. नंतर आपण जे भिजवून ठेवलेले पोहे आहेत हे पोहेसुद्धा मी यामध्ये ॲड करून घेते. जर असं तुम्हाला वाटलं की आपलं जे मिश्रण आहे ते खूप पातळ होतंय, त्याला बाइंडिंग कमी पडलेले आहे, तर सरळ तुम्ही इथे अजून अर्धा वाटी पोहे मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे, कच्चेच न भिजवता, आणि ते इथे आपण वापरू शकतो. तर आता आपण जे मिश्रण बीटचं आहे ते थोडंसं थंड झालंय, ते आपण इथे घालून घेऊया. हे बघा, आणि अशा पद्धतीने हातानेच मी हे सगळं मिश्रण छान मिक्स करून घेते. अगदी मुलांची छोटीशी पार्टी असेल, बड्डे पार्टी वगैरे, त्यासाठी सुद्धा तुम्ही हे cutlet मुलांसाठी बनवू शकता. अगदी लहान मुलं आवडीने हे cutlet खातात, अगदी लहान काही मोठे माणसंसुद्धा हे आवडीने खातात. तर आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे मी अपलोड केलेल्या रेसिपीचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर आता हे मस्त असं साहित्य छान मिक्स झालंय. थोडीशी कोथिंबीर घालूया. लाल असं मस्त असं लाल आणि हिरवा कलर किती सुंदर दिसतोय, खूप छान दिसायला लागलंय. आता हे मिश्रण आपलं तयार झालंय, पण मला असं वाटतंय की ह्याला बाइंडिंग थोडी कमी पडलेली आहे, त्यामुळे मी अजून अर्धा वाटी जे पोहे आहेत हे पोहे मिक्सरमधनं बारीक करून घेतलेत आणि डायरेक्ट आपण यामध्ये घालणार आहोत. भिजवलेले नाही आहेत पोहे. काय होतं, आपण जर कोरडे टाकले ना, कोरडे पोहे मिक्सरमधनं बारीक केल्यावर जर त्यामध्ये ह्या मिश्रणामध्ये जर काही मॉइश्चर असेल ना तर ते पोहे जे आहेत ते पोहे पूर्ण खेचून घेतात आणि एकदम मस्त असं आपलं हे cutlet चं मिश्रण तयार होतं.
अगदी तुम्हाला असं समजा दुसऱ्या दिवशी आपली बर्थडे पार्टी वगैरे आहे किंवा काय, तर तुम्ही हे बनवून cutlet अशाच पद्धतीने बनवून तुम्ही एका फ्रीझरमध्ये स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता. पण शक्यतो आपण लहान मुलांना देताना ताजं आणि फ्रेश असं देतो, त्यामुळे शक्यतो मी तरी असं काही करत नाही. जर असं वाटलं की करायचं आहे आपल्याला मोठ्यांसाठी किंवा कुठल्या पार्टीसाठी, तरीसुद्धा अशा पद्धतीने करून जरी ठेवलं तरीसुद्धा चालेल. आता मी एका लिंबा एवढा गोळा घेऊन अशा पद्धतीने हे cutlet बनवून घेतलेले आहेत. हे बघा, तर मी एक थोडेसे cutlet बनवून घेते आणि मग नंतर आपण ते शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने हातावर आपण हे त्याचा आकार छान व्यवस्थित असा करून घेऊ शकतो. तुम्हाला हवा तो आकार तुम्ही याला देऊ शकता. अगदी हार्ट शेप वगैरे सुद्धा जर तुमच्याकडे मोल्ड असेल तर तुम्ही त्या मोल्डने सुद्धा हे cutlet बनवू शकतात. मुलांना काहीतरी वेगळं आणि असं शेप वगैरे वेगळे असेल ना तर मुलंसुद्धा आवडीने खातात. हे बघा, छान मस्त असे मी हे cutlet बनवून घेते. तर माझे हे cutlet बनवून झालेत. आता मी इथे बघा असे एका प्लेटमध्ये बनवून ठेवलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, एक तांदळाच्या पिठाची स्लेरी बनवून घ्यायची. त्यासाठी मी एक 4 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घातलं आहे आणि पाणी घालून आपल्याला ह्याची स्लेरी बनवून घ्यायची. आपल्याला इथे मैदा नाही वापरायचा आहे, तर तांदळाचं पीठ वापरायचं आहे. अजिबात मैद्याची गरज नाही. तांदळाच्या पिठाने सुद्धा हे छान कुरकुरीत खुसखुशीत असे आपले cutlet जे आहेत ते तयार होतात. तर आता अगदी पातळ छान अगदी आपल्याला पातळ अशी स्लेरी बनवून घ्यायची आहे. जशी आपण मैद्याची स्लेरी बनवून घेतो त्याच पद्धतीची. हे बघा, अगदी पातळ. आणि जो आता आपण इथे घेतलेला आहे रवा घोळवायसाठी, आपल्याला cutlet हे स्लेरीमध्ये बुडवून छान रव्यामध्ये घोळवून घ्यायचे. रव्याऐवजी तुम्ही इथे ब्रेडक्रम्सचा सुद्धा वापर करू शकता, पण रवा म्हणजे एक चांगलं आहे ना की त्याच्यामध्ये आपण काहीच बाहेरच्या वस्तू वापरलेल्या नाही आहेत, की ब्रेड किंवा काहीच मैदा नाही वापरला आहे, ब्रेड नाही वापरलेला, तर मग आपण इथे रवा वापरायला काहीच एक हरकत नाही ना. तर हा मी बारीक रवा घेतलेला आहे आणि अशाच पद्धतीने घोळवून आपल्याला स्लेरीमध्ये घोळवून घ्यायचं आहे आणि नंतर रव्यामध्ये घोळवून मस्त असं शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे एअर फ्राय असेल तर तुम्ही हे एअर फ्रायसुद्धा करू शकता. तर आता माझ्याकडे तर काही एअर फ्राय वगैरे नाही आहे, तर त्यामुळे मी इथे शॅलो फ्राय करून घेते. खूप छान आणि मस्त अशी ह्याची टेस्ट लागते.
आता एका बाजूने आपले जे cutlet झाले का पलटी करून आपल्याला दुसऱ्या बाजूने सुद्धा शॅलो फ्राय करून घ्यायचे. थोडा वेळ आपल्याला गॅस बारीक ठेवायचा आहे आणि नंतर थोडासा गॅस वाढवून आपण हे छान वरतून क्रिस्पी करू शकतो. तसं बघायला गेलं तर ह्यातला प्रत्येक पदार्थ हा शिजलेला आहे, त्यामुळे आपण हे मीडियम गॅसवर छान असे तळून घेऊ शकतो. हे बघा, आता मी पलटी करून दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असे हे cutlet भाजून घेते. आता माझे हे जे cutlet आहेत हे दोन्ही बाजूने छान असे क्रिस्पी झालेले आहेत. आता काढून घ्यायचे आहेत, एका टिश्यूवर आपण हे काढून घेणार आहोत. आता आपण हे cutlet जे आहेत हे दोन्ही बाजूने छान असे शॅलो फ्राय करून घेतलेत. आता आपल्याला हे टिश्यूवर काढून घ्यायचे, जेणेकरून जर काही एक्सेस ऑइल असेल तर ह्या टिश्यूवर निघून येईल आणि आपले जे cutlet आहेत ते मस्त असे तयार झालेले आहेत. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर जाता जाता नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.
हे घे.
Bye bye.
आज ना बीटरूट cutlet आवडतात ना तुला? चल आवर मग पटकन टिफिन भर.